संगमनेर शहराची निर्मिती अनेक नद्यांच्या संगमामुळे झाल्याने या शहराला संगमनेर या नावाने ओळखले जाते. या शहरातून प्रवरा महाळुंगी नदी वाहत असल्याने मोठ्या प्रमाणावर वाळूचा व्यवसाय अधिकृत तसेच अनाधिकृतपणे राजरोस केला जातो. संगमनेरच्या पूर्व भागात असलेल्या जोर्वे, रहीमपूर, पिंपरणे, कनोली, वाघापूर या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा केला जातो. डंपर ट्रॅक्टरच्या साहाय्याने उपसा करून राजरोस प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकत हजारो ब्रास वाळूचा उपसा सुरू असून नदीच्या कडेला स्टॉक करून ठेवलेला आहे. महसूल विभागाला येथील नागरिकांनी वारंवार फोनद्वारे संपर्क करून तसेच तोंडी कळवून सुद्धा महसूल विभाग जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करीत आहे. आमचे प्रतिनिधी यांनी पुराव्याची माहिती प्रत्यक्ष तहसीलदार यांना दाखविली असता त्यांनी सांगितले की संबंधित स्थळाला भेट देऊन शहानिशा करू, तसेच आम्ही संबंधित व्यक्तींवर कार्यवाही करू असे सांगितले. परंतु असे असले तरी गट नंबर दोनशे अठ्ठेचाळीस मध्ये असलेला पाचशे ते सहाशे ब्रास स्टॉकची वाळू ही रात्रंदिवस जेसीबी, डंपर, ट्रॅक्टरच्या सहाय्याने उचलण्यात येत आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की हजारो ब्रास वाळूचा स्टॉक संपल्यानंतरच महसूल विभाग याकडे लक्ष देणार आहे का? आजपर्यंत वरील गावांमध्ये महसूल विभागाने कोणतीच धडक कार्यवाही केलेली दिसत नाही. मग या मागचे प्रमुख कारण म्हणजे नदी पात्रात पडलेले ठिकठिकाणी खड्डे. तर एकीकडे मोदी सरकार काळा पैसा काढण्याच्या मागे आहे, तर दुसरीकडे वाळू तस्कर काळा पैसा गोळा करण्याच्या मागे लागलेला दिसून येत आहे.
वाळू चोरी आहे, वाळू चोरी चालू आहे, परंतु याकडे पूर्ण प्रशासनाचं दुर्लक्ष आहे असं जाणवतं या याच्यावरून. कारण प्रशासनाचं जर लक्ष असतं तर इथे वाळू महसूल विभागाचं जाणून बुजून इथं लक्ष नाही असं दिसून येते. इथं एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाळूचे खड्डे पडलेले आहे, यातून लाखो हजारो ब्रास वाळू चोरी गेलेली आहे, परंतु कुठल्या प्रमाणा प्रमाणात कारवाई झालेली ही दिसून येत नाही. पाठीमाग हा जो स्टॉक आहे तो अनलिगल वाळूचा स्टॉक आहे का, ज्याची कुठली परवाना, कुठलाही महसूल महसुलाची पावती नसताना हा मोठ्या प्रमाणावर पाचशे ते सहाशे ब्रासचा इथे स्टॉक केलेला दिसतोय. आपण जरा कॅमेरा का इथं जो स्टॉक दिसतोय तो एवढा मोठा स्टॉक आहे, पाचशे ते सहाशे ब्रासचा हा स्टॉक एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलेला आहे, परंतु याची कुठलीही परवानगी न घेता हा स्टॉक केलेला आहे. तरी आमचं म्हणणं एवढंच आहे का प्रशासन याच्याकडे जाणून बुजून डोळेझाक करत आहे असं दिसतंय.
संगमनेर तालुक्यामध्ये वाळूच्या बाबतीत मोठ्या तक्रारी येत असतात. याच्यामध्ये विविध ठिकाणांहून आलेल्या तक्रारींची शहानिशा करून त्याप्रमाणे कारवाई करण्यासाठी आमची पथकं स्थापन केलेली आहेत. आतापर्यंत जवळपास मागच्या सहा महिन्यामध्ये एकशे वीस वाहनं पकडलेली असून त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार नऊशे पंच्याऐंशी इतका दंड आजपर्यंत वसूल केलेला आहे. त्याचबरोबर आज आमच्याकडे जवळपास एकशे दहा ते एकशे वीस वाहनं जप्तीत आहे. यातूनही मोठ्या प्रमाणावर महसूल आम्हाला मिळणार आहे.
आणि सर, पिंपरणे आणि जोरवे भागात मोठ्या प्रमाणावर वाळूचे साठे आढळलेले आहेत, या संदर्भात आपण काय कारवाई केली?
आम्ही ही बाब जी आहे ती पडताळून बघू आमच्या स्थानिक यंत्रणेकडून त्या ठिकाणी अशी बाब असल्यास असे साठे जे आहेत ते जप्त करून त्याची शासकीय लिलावाने जी काही रक्कम येईल ती वसूल करण्याची आम्ही कारवाई त्याच्यामध्ये करू.
ऑस्कर न्यूजसाठी प्रतिनिधी Rajendra Ambre, संगमनेर.